अरे दाद्या.
ए, काय झाले? एवढं का तनतनत आल्यास?
अरे, काल तू विचारत होतास ना, ते शेजारी आल्यात बाहेर.
काय सांगाय काय लागल्यास?
आईला आज चांगलंच मीटर पडतंय. चल चल चल.
नमस्कार, आम्ही तुमचं शेजारी.
हा, मग मी काय करू?
अहो, काय नाही, आमचा सीसीटीव्ही बसवायचा बिझनेस आहे.
नाही म्हणलं, तुम्हाला भेटून फक्त सीसीटीव्ही बसवा म्हणून सांगावं.
आमच्यात आजपर्यंत कधी चोरी झालेली नाही आणि आम्हाला सीसीटीव्ही बसवायची गरज पण नाही.
अहो, तसं नव्हे, मी अख्ख्या गल्लीत आहे ना सगळ्यात स्वस्त सीसीटीव्ही कॅमेरा बसवणारा माणूस आहे.
तुम्हाला जर खोटं वाटलं ना, अख्ख्या गल्लीत कोणाला बी विचारावा. अहो, घ्यावं सीसीटीव्ही बसवून, सीसीटीव्हीची गॅरंटी मी देतो मी.
हो, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळतं ना? आजपर्यंत आमच्यात चोरी झाली पण नाही आणि होणार पण नाही. सारखं सारखं नका सांगू.
ओ दीदी, तुम्ही घरात नसताय कधी हो?
कधी नसताय म्हणजे? आता तासाभरात आम्ही चाललोयच फिरायला. का, काय काम आहे?
काय नाही, असंच विचारलं.
1 hour later.
नमस्कार पाहुणं, बोला की.
अहो, सीसीटीव्ही वालेच बोलताय ना वा?
होय होय, आम्ही सीसीटीव्ही वाली माणसंच बोलतोय.
काय नाही हो, आमच्या घरात चोरी झाली, सीसीटीव्ही बसवायचा आहे.
बर बर, चालते चालते. संध्याकाळपर्यंत आम्ही सीसीटीव्ही बसवून देतो. हा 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 फक्त आमच्या घराकडे येऊ नका, आमचा आम्ही येऊन बसवून देतो. आणि एक महत्वाची गोष्ट, आमचा मामा पोलीस आहे, पोलीस. तुमचं सगळं सामान जे केलंय का नाही, ते सगळं आमचा मामा हुडकून देईल तुम्हाला.